नमस्कार, कसे आहात सगळे लोक? बरे आहेत ना? हा व्हिडिओ माझ्या गाववाल्यांसाठी आहे बघा. माझं गाव आहे अंतुर्णे आणि तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मी गावाची आहे बघा. इथं माझं घर आहे, माझं मतदान पण गावातच असतं. आणि इथं माझं बाथरूम आहे, तिथं माझं होल आहे, पलीकडे साईडला बाथरूम आहे. सगळ्यांच्या घरादारात आजकाल बाथरूम बांधल्यात. आणि ही भवानी आईचं मंदिर आहे बघा, ही भवानी आईचं आणि रस्ता आहे भवानी आईचा. ह्याच लाईनला इथून तिथून चेंबूर अजिबात नाही. मग ह्या लोकांचं पाणी जाणार कुठं? सांगून सांगून मी थकली बघा. तुम्हीच सांगा भावांनो. हा रोज म्हणतात अरे आता आता पुढच्या महिन्यात करतो, अरे पुढच्या महिन्यात करतो. मतदान होऊन पण जमाना झाला, आता दुसरं मतदान यायला लागलं. गेल्या महिना दोन महिन्यापूर्वी सुद्धा मी आली होती इथं, तेव्हा पण आहे ना बोलली की मला ती बघा कोण आहे इथं कार्यकर्ते आहेत, तर ते मला बोलली की थांबा आहे, तुला मी पुढच्या महिन्यात मी बनवूनच देतो, बनवूनच देतो. अजून सुद्धा बनवून नाही दिलं. मग आम्ही बोलायचं कुणाला? म्हणून मी व्हिडिओ बनवते. माझं काय चुकलं असेल तर माफी असावी, पण बोलून बोलून मी थकली. गावाचा सरपंचाचं ध्यान नाही वाटतं गावामध्ये. हा एवढंच म्हणायचं आहे मला. माझा काय दुश्मन नाही सरपंच कोण नाही, पण त्या सरपंचाचं ध्यान नाही वाटतं राहणं आमच्या गा गा- गावामध्ये. हा गावात सरपंच जरा गावात फिरा, माणसाचं काय सोय आहे काय नाही ते बघा जरा. आमचं हागायचं पाणी कुठं जातं या? आमच्या बोरिंगमध्ये जातं आणि ते आम्ही प्यायचं वय पाणी, आणि ते प्यायल्यानंतर आम्हाला रोगराई होईन की मग तुमचं एक मतदान कमी होईन की मग. आ मग तुम्ही कशा परच्या मोठ्या मताने कसं तुम्ही निवडून यायचा मग सांगा बरं. आ काय हो, बरोबर आहे का नाही? आ तुम्हीच सांगा. रोज आमच्या आजूबाजूवाल्या संग भांडण करायचं का मी? म्हणजे तुमचं असं मत आहे का मी रोज माझ्या बाजूवाल्या संग भांडाव करावं का? आमचं चांगलं चालता चालता आता काल त्या मी आजाला किती भांडली, त्याचं पाणी सगळं आंघोळीचं माझ्या घराकडे येतंय, त्याचं बा बाथरूमचं पाणी माझ्या घराकडे येतंय. मग काय करायचं, त्याला भांडायचं आम्ही? हा तुम्हीच सांगा. त्याला म्हटलं बाबा म्हटलं तुझ्या पाण्याचं सोय कर, तर मला मी काय करू म्हणला, मी नाही काय करू शकत म्हणला, तू तिकडं काय पण कर. मी काय करू? मग मी व्हिडिओ बनवला, त्याचं पाणी येतंय, माझं संडासचं पाणी येतंय, ती गौतम दाजी तिकडं मला शिव्या देतोय. हा तुझं पाणी माझ्या घराकडे येतंय, त्याचं पाणी माझ्या घराकडे येतंय. दाखवू का त्यांचं पाणी, आंघोळीचं पाणी सगळं माझ्या घरात येतंय. थांबा तुम्हाला ते पण दाखव, थांबा थांबा. हो का, ही घर आहे, घराचं मागचं आहे माझं पाठीमागं. हो का, इथं सगळं पाणी भरतंय. हो का, ह्याचं आंघोळीचं पाणी. हे गौतम दाजी आहे माझ्या बाजूला राहतोय. ह्याची नाणी हित आहे, ह्या गौतम दाजीची सगळी नाणी हित आहे. सगळं पाणी येतंय. हो का, इथे येऊन साचतंय या, इथं साचतंय पाणी. मग दगडी टाकली, हे केली, ते केलं. मग आता मुरुम टाकत बसू का सतरा वार तेच टाकत बसू का? हा त्यांचं त्यांचं पाणी माझ्या घराकडे येतंय. ह्यातल्या लाईनला अजिबात म्हणजे हे नाही, चेंबर नाही ह्याच. हो का, हे हे भावनाचं म्हणजे रस्ता आहे. ह्या लाईनला अजिबात पाईपलाईन नाही, सा संडासची अजिबात नाही. हा चिंबूर टाका सर का हो सरपंच, अजून बी सांगते चिंबूर टाकून घ्या काय, नाही तर मग लय मोहर जाईन. मग मी आता जाऊन द्या. मग आता हा माझा मोह जेवढा जेवढा होतोय तेवढा माझा व्हिडिओ मोहर पाठवा, जाऊन द्या. आता लय झालं, आता दोन महिने काय.